नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी सध्या तुरीच्या बाजार भावाची स्थिती बघा. या ठिकाणी तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बघा. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अखेर एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव वाढणार की मग घटणार?
सध्याच्या कंडिशनला तुरीच्या बाजार भावाची पातळी बघितली तर तुरीचा बाजार भाव नऊ हजार ते नऊ हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये होणारी तुरीची आवक ही सध्या सरासरी इतकी जरी असली तरी देशामध्ये तुरीचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी आहे. यावर्षी देशामध्ये तुरीचे उत्पादन तीस लाख टन तर आयात दहा लाख टन जास्तीत जास्त होऊ शकते आणि आपल्या भारत देशाच्या तुरीची गरज ही या ठिकाणी शेहेचाळीस लाख टन आहे. यापैकी जर आपण देशातील उत्पादन व आयात या दोन्हीला वजावट केलं तर तुरीच्या सहा लाख टनांचा तुटवडा भासतो. यामुळे भविष्यात तुरीच्या बाजार भावात प्रचंड तेजी येणार. परंतु एकतीस मार्च पर्यंतचा विचार केला तर एकतीस मार्च पर्यंत तुरीच्या बाजार भावात प्रचंड तेजी दिसणार नाही, कारण आयात होणारी तूर आणि देशात वाढलेली तुरीची विक्री यामुळे आणखीन काही आठवडे तुरीचे भाव हे तुम्हाला स्थिर दिसू शकतात. तरी देखील मित्रांनो एकतीस मार्च पर्यंत तुरीचा बाजारभाव इथून खाली येण्याची शक्यता तर अजिबात नाही. शिवाय तीनशे ते पाचशेची तेजी येऊन तुरीचा बाजारभाव दहा हजारापर्यंत आला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग तूर विक्री करण्याचा जो विचार आहे आपला त्यावरती एकतीस मार्च पर्यंत फेरविचार करा, कारण एकतीस मार्च पर्यंत काय तुरीच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही. आणि तूर विकायचीच असेल तर दहा हजाराच्या वर बाजारभाव गेला तिथून प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं तुरीची विक्री केली तर होईल शंभर टक्के फायदा. म्हणजे एकतीस मार्चपर्यंत तुरीचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार, घटण्याची शक्यता अजिबात नाही. इथून पुढे तुरीचा बाजारभाव वाढतच राहणार. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.